देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या निवडणुकीतील उमेदवारांच्या अर्ज प्रक्रिया छाननीत गोंधळ झाला. निवडणूक निर्णय अधिकारी व उमेदवारात बाचाबाची झाली. अगोदर वैध ठरवण्यात आलेले अर्ज अचानक अवैध ठरवण्यात आले. विशेष म्हणजे या अवैध अर्जाचा फटका भाजप वगळता इतर सर्व पक्षांच्या उमेदवारांना बसला. इतर अनेक पक्षांचे पॅनल लंगडे झाले. थोड्या थिडक्या नाही तर नगराध्यक्षांसह 44 उमेदवारांचे अर्ज बाद झाले. भावनांचा विस्फोट झाला आणि आता फटका बसलेले हेच उमेदवार थेट संभाजीनगर खंडपीठात जाणार असल्याचे सांगण्यात आले. या सगळ्या प्रकारामुळे देवळाली प्रवराची निवडणूक लांबण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. नेमकं काय झालं? वातावरण का तापलं? वैध अर्ज अचानक अवैध का ठरले? याच विषयीचा आमचा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. देवळाली प्रवरा नगर परिषद निवडणूक अर्जाची छाननी प्रक्रिया बुधवारी सुरू होती. दुपारी 1:50 निवडणूक आयोगाचा अध्यादेश नगर परिषदेला प्राप्त झाला. या आदेशानुसार प्रभाग क्रमांक 8 ते 10 प्रभागाचे सर्व पर्यायी उमेदवारांचे अर्ज अवैध ठरवण्यात आले. विशेष म्हणजे हेच अर्ज छाननीमध्ये याआधी वैध ठरवण्यात आले होते. यामुळे प्रचंड गोंधळ उडाला व निवडणूक अधिकारी व उमेदवार यांच्यात बाचाबाची झाली. त्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता, ज्यामध्ये भाजपा वगळता इतर पक्षांचे पॅनल लंगडे झाल्याने प्रचंड असंतोष निर्माण झाला. याबाबत सर्वपक्षीय उमेदवार मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठात दाद मागणार असल्याचे समजले जाते. बुधवारी सकाळी 11 वाजता दाखल उमेदवारी अर्जाची छाननी सुरू झाली. त्यानंतर अधिकृत पक्षाच्या सर्व उमेदवारांचे जोडपत्रातील पर्यायी उमेदवारांचे सर्व अर्ज पात्र ठरवण्यात आले. सकाळच्या सत्रात प्रभाग क्रमांक 1 ते 7 मधील सर्व पर्यायी उमेदवारांचे अर्ज वैध ठरवण्यात आले होते. परंतु दुपारी 1:50 निवडणूक आयोगाचा नवीन आदेश प्राप्त झाला. त्या आदेशानुसार प्रभाग क्रमांक 8 ते 10 मधील सर्व पर्यायी उमेदवारांचे अर्ज अवैध ठरवण्यात आले. त्या अर्जांची छाननी प्रक्रिया झालेली होती, तरीही नव्या अध्यादेशानुसार ते अर्ज अवैध ठरवण्यात आले. यामुळे गडबड वाढली, गोंधळ झाला. विशेष म्हणजे सकाळी प्रभाग क्रमांक 1 ते 7 मधील उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या सर्व पर्यायी उमेदवारांना बोलावून त्यांना दुपारी 4 वाजल्यानंतर एक पत्र देण्यात आले. त्यानुसार सर्व अधिकृत पक्षाच्या सर्व पर्यायी उमेदवारांची पूर्ण छाननी करण्यात येऊन सर्व पर्यायी उमेदवारांचे अर्ज निवडणूक अधिकारी वर्षा पवार यांनी अवैध ठरवले. अर्जावर सही नसणे, सूचकाची सही नसणे, AB फॉर्मची झेरॉक्स असणे याबाबत कोणत्याही सूचना न देता उमेदवारी अर्ज स्वीकारण्यात आल्याने असे अर्ज भरलेले सगळेच उमेदवार निर्धास्त होते. सकाळी 11 वाजल्यापासून सुरू झालेली उमेदवारी अर्जाची छाननी सायंकाळी 6 वाजेपर्यंत सुरू होती. म्हणजेच 8 तास ही छाननी सुरू होती. निवडणूक आयोगाच्या आदेशामध्ये त्रुटीची पूर्तता ही जर छाननीच्या दिवशी केली तर त्याचा उमेदवारी अर्ज वैध ठरवण्यात येईल असा आदेश आहे. परंतु यासाठी संबंधित निवडणूक अधिकाऱ्यांनी कोणत्याही अधिकृत पक्षाचे व उमेदवारांचे काहीही म्हणणे ऐकून घेतले नाही. त्यामुळे नगर परिषदेच्या अर्ज दाखल करण्याच्या सभागृहात प्रचंड गोंधळ उडाला.
उमेदवारी व अधिकारी यांच्यात बाचाबाची झाली. याविरुद्ध सर्वपक्षीय उमेदवार संभाजीनगर उच्च न्यायालयात दाद मागणार आहेत. वास्तविक पाहता नामनिर्देशन अर्ज भरताना अर्जामध्ये असणाऱ्या त्रुटींबाबत काही उमेदवारांना पत्र देण्यात आलेले नाही. त्यामुळे त्यांच्या अर्जातील त्रुटी काय आहेत हे त्यांना अजिबात कळले नाही. ऑनलाईन व ऑफलाईन उमेदवारी अर्ज भरण्यामुळे मोठ्या प्रमाणात अर्जात चुका झाल्या असल्याचे उमेदवारांनी सांगितले. आधी ऑनलाईन अर्ज भरण्यास सांगितले व नंतर ऑफलाईन अर्ज भरण्यास सांगितले. यामुळे शेवटच्या दिवशी गर्दी झाली आणि काल प्राप्त झालेल्या अध्यादेशानुसार एबी फॉर्मवर 5 सूचक बंधनकारक असल्याने निवडणुकीत नवीन ट्विस्ट आला असून भाजपा वगळता सर्व पॅनल लंगडे झाले आहेत. यावेळची देवळाली प्रवराची निवडणूक राजकीय चर्चेपेक्षा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या वागण्यामुळे जास्त चर्चेत आली. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची कार्यपद्धती अनेकांना आवडली नाही. आता विविध पक्षांचे उमेदवार थेट संभाजीनगर उच्च न्यायालयाच्या खंडपीठात जाणार आहेत. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष संतोष चोळके यांनी जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडेही याबाबत तक्रार केली आहे. देवळालीच्या निवडणूक निर्णय अधिकारी तत्काळ हटवाव्यात अशी मागणी त्यांनी केली आहे. आता या गोंधळावर न्यायालय नेमका काय निर्णय देते ते पाहावे लागेल. हा घोळ जर लवकर मिटला नाही तर ही निवडणूक लांबणीवर पडेल का, हा प्रश्नही देवळालीकरांना पडला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत सप्रेम नमस्कार.